नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे श्री हनुमानजी मंदिर भूमियाधार येथे. इथे नीम करोली बाबांचं वास्तव्य होतं आणि इकडून पण रस्ता आहे तुम्हाला. हे हनुमानाचं मंदिर आहे. भूमियाधार टेम्पल सोडल्यानंतरचा निसर्गरम्य असा देखावा. सातताल लेकमध्ये निसर्गाचा आनंद घेताना
गेलं रे.
डॉगेश भाई, आम्ही चाललेलो आता कुठे?
जास्त आहे जास्त. नकोची चाल.
नकुची ताल लेकला. आता इथं तरी बहुतेक आम्ही वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करू, तर तुम्हाला दाखवू वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी काय कसे राहते. तुम्ही तर केली नसेल कधी.
पानवेली आलं इथं तर.
वेली बघा केवढी. याच्यात वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करायची, तुम्ही तर याच्यात केली नसेल.
आवडीच्या वडाचे पान आहे ना ते? आवडीच्या वडाचे पान आहे ना ते?
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे कोणत्या याला आहे आपण?
नौकी नवची ताल, नवची ताल.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
आम्हाला नाव आठवतोय, मी सांगतो नाव. कोणत्या लेकला आलो आपण?
नौकोची या ताल.
नौकुचिया ताल. काही शब्द इकडे तिकडे झाले असेल तर करून घ्या ऍडजस्ट. इथं स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी, इथं पण बलून वगैरे तो दाखवतो तुम्हाला पुढं काय. असं एकदम छोटंसं मार्केट आहे.
भाऊ दाबाव तर लागणारच आहे त्याला.
इथं कॅक्टसच्या झाडाचे प्रकार वेगवेगळे.
हा, काल खाल्लं ना. मॅगी खाते का?
आम्ही इथं बसलोय पलारिया टी स्टॉलला. हा समोरचा लेक.
खूप फेमस आहे म्हणा इथली मॅगी.
इथे नैनितालला
त्या बाबांना भेटूस करू.
आल्यानंतर
नैनिताल आल्याशिवाय इथे
मॅगी ट्राय करा. अतिशय सुंदर मॅगी बनवतात ते.
आली नाही रे अजून.
ती 30 रुपये, 15 रुपयाला मॅगी झालेली.
आमची आली मॅगी,
पुण्यात तू काय? मी आणि 10 रुपये लिहिले.
14 रुपयाला आहे.
तर आम्ही ती टेस्ट करतो
तू कोणाला येड्यात काढतो येडे?
आपली तर 14ला भेटते भाई.
आणि तुम्हाला सांगतो की कशी आहे मॅगी.
ए घेऊन जायला लाव त्याला. याचे तू
3 मॅगी ऑर्डर केलं तर 3 मध्ये 5,
आणि आम्ही
तुम्ही लोक खाऊ राहिले ना तुमचं तुम्ही.
3 बाय 5.
बोट घालेल ना कुठं.
कशी कशी?
Nice.
चांगली आहे.
कशी?
नक्कीच या तुम्ही इथं व्हिजिटला.
अरे खाल्ले का एक तरी घास चांगली म्हणा. तर आम्ही इथं लेमन सोडा मागवलाय.
चहाचा पण घे भाऊ सोबत. सोबत चहा.
तुम्ही कधी पिलं नसेल.
मॅगी लय भारी आहे. नाकातून पार शंभर तर खाऊ राहिलो. लय तिखट होती पण चांगली होती.
हा सोडा तर तुम्ही कधी पिला नसाल.
तर आम्ही चाललोय नैनितालला आणि तिथे जाऊन आम्हाला जेवायचंय पहिले आणि स्टे करायचा आहे.